बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रभाग प्रारूप मतदार यादीबाबत प्राप्त झालेल्या एकूण 11,497 हरकती आणि सूचनांपैकी 10,668 हरकती आणि सूचनांवर निर्णय देण्यात आले, तर उर्वरित 829 हरकती आणि सूचना दुबार मतदारांबाबत आहेत, अशी माहिती अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी काल बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात वार्ताहरांना दिली. प्रभाग प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकती आणि सूचनांवर निर्णय देण्याकरता प्रशासकीय विभागांच्या सहाय्यक आयुक्तांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकती आणि सूचनांवर प्राधिकृत अधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयानुसार अंतिम मतदार यादीच्या अनुषंगानं नियंत्रण तक्ता तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे, असं त्या म्हणाल्या. दरम्यान हरकतींबाबतच्या नियंत्रण तक्त्यामध्ये ज्या प्रभागांमधील स्थलांतरित मतदारांची संख्या 100पेक्षा अधिक आहे अशा सर्व प्रकरणांमध्ये Google मॅपमध्ये दर्शवण्यात आलेल्या प्रभागनिहाय सीमांनुसार आवश्यक त्या सर्व बाबींची पडताळणी तातडीनं करून त्याची खातरजमा केल्या त्याबाबतचं प्रमाणपत्र आणि छायाचित्र सादर करण्याचे निर्देश सर्व परिमंडळीय सहआयुक्त आणि उपायुक्तांना दिलेत, अशी माहिती देखील डॉक्टर जोशी यांनी दिली. दुबार नावांबाबत गृहभेटीकरता निर्धारित कार्यपद्धती जारी करण्यात आली. गृहभेटीकरता BLO अर्थात मतदान केंद्रस्तरीय अधिकारी तसंच प्रशासकीय विभागातील निवडणूक विषयक कर्मचारी अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली. हे कर्मचारी गृहभेट देऊन मतदारांकडून परिशिष्ट 1 भरून घेतील. एखादा मतदार घरी उपलब्ध नसल्यास त्यांच्या घरावर सूचना चिकटवण्यात येईल. त्यामध्ये त्यांनी संबंधित प्रशासकीय विभाग कार्यालयात संपर्क साधण्याबाबत आवाहन असेल. मतदारांनी निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन देखील डॉक्टर अश्विनी जोशी यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं केलं आहे. आपले नाशिक हरित नाशिक या मोहिमेअंतर्गत नाशिकमध्ये